नमस्कार दादा.
नमस्ते, बोला.
नाव काय आपलं?
अनिल दोंडी बनवले.
शेतकरी का व्यापारी आहेत?
व्यापारी.
काय आणलं विकायला आज?
ठीक आहे, काय आणलं?
बाजारला कोणत्या?
राशीन.
राशीन. दाताला कशी आहे?
सात आहे.
सहा दात आहे.
सात.
किती दिवस टायमिंग आहे?
आठ दहा दिवस घे ना, आठ दिवस.
किती वेळ आलाय? किती वेळ आलाय?
पहिला रुई.
पहिला रोज.
पहिला रुई.
काय सांगता किंमत?
पंचावन्न हजार.
काय होईल कमी जास्त?
होईल ना.
तरी?
पन्नासला मागते.
पन्नासला मागतात. मागणी बी झाली?
हो, मागणी होती.
किती दिवस टायमिंग? आठ दिवस?
आठ दिवस घे.
बरं. सडाल कसं काय?
सणाला चांगले.
मोबाईल नंबर सांगा का तुमचा?
नव्याण्णव तेवीस त्र्याऐंशी बावन्न अठ्ठावन्न.
बुंडी काय आहे, काय अडचण नाही, तुम्ही घेऊ शकता. पन्नास पंचावन्न पर्यंत मागणी झाली तिला.
हो, झाली.
गरीब असतात ते विकायला?
हो, घरी असतात, दाईक गाय असतात. आज दोन आणले तर एक दिली आणि एक
जर को- जर कोणाला जर घ्यायचे असतील घरी त्यांच्या, तर तुम्ही डायरेक्टली ह्यांना संपर्क करू शकता. मोबाईल नंबर ह्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. धन्यवाद.